नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व शेतमालांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 29ऑगस्ट 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्राई 2725, जास्तीत जास्त दर 3251 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी 2500 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 48 क्विंटल, कमीत कमी 2101 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2229 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2326 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, सरसंद्राई 7150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7600 रुपये. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 6126 रुपये क्विंटल, सरसंद्र 6894 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7416 रुपये क्विंटल जात होती. शेतमाल मूग आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सरसंद्र 7225 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7625 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 33 क्विंटल, कमीत कमी 9501, सरसंद्र 9900, जास्तीत जास्त दर 10300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी 10401 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 10401, सरसंद्र 10550, जास्तीत जास्त दर 10700 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 40 क्विंटलची, कमीत कमी 6851, सरसंद्र 7577, जास्तीत जास्त दर 8096 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4550, सरसंद्र 4615, जास्तीत जास्त दर 4680 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1461 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4417, जास्तीत जास्त दर 4441 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.